तर बघा काय बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन 2026पर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ते प्रक्रिया करून विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करून लागू केली जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक व सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर दिलासा प्राप्त झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबांना देखील फायदा होणार आहे. सदरचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचा वरदान ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निर्णय काय? कर्मचाऱ्यांमार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हे एक प्रकारचा विशेषाधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या सुरक्षेशी संबंधित असून भविष्यात आर्थिक सुरक्षिततेची हमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर केंद्र सरकारमार्फत असं जाहीर करण्यात आलं की सन 2026मध्ये देशात कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल, ज्याचा फायदा सर्वच कर्मचाऱ्यांना होणार आहे. याबाबतचे अधिकृत मार्गदर्शक तत्त्वे व प्रक्रिया लवकरच जारी करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.